तर आता आपण माळेगाव मंदिराबद्दल आणि माळेगाव येथील यात्रेबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत या मंदिराचे सचिव आहेत. सर्वप्रथम आपलं नाव?
मी ॲडव्होकेट RM Kanakdande, सचिव खंडोबा संस्थान माळेगाव यात्रा, आपल्याला संस्थांबद्दल माहिती देत आहे. हां, खंडोबा संस्थानबद्दलची माहिती देताना सर्वांना उत्सुकता आहे की माळेगावची यात्रा ही जी आहे महाराष्ट्रामधली नंबर 1ची यात्रा आहे, पण ही यात्रा का भरते आणि खंडोबा इथं कशा पद्धतीनं आला हे आपण पाहिलं पाहिजे. आमच्या पूर्वजापासून एक कथा सांगण्यात आलेली आहे की फार वर्षापूर्वी म्हणजे जवळपास 700-800 वर्षाच्या पूर्वी एक तांदूळाचा व्यापारी व्यापार करण्यासाठी इथं आला आणि तांदूळाच्या सगळ्या गोण्या त्यानं ज्या आहे इथं ह्या पहाडावरती उतरविल्या.
दुसऱ्या दिवशी जाताना सगळा माल त्यांनी गोणीमध्ये भरला, पण एक गोणी काही निघत नव्हती. खूप प्रयत्न केला, काही झालं नाही. मग गावातल्या इकडच्या इकडच्या लोकांना विचारलं, लोकांनी सांगितलं एक दिवस इथं मुक्काम कर. आणि मुक्काम केल्यानंतर रात्री महादेव त्याच्या स्वप्नामध्ये गेले आणि मैलारचा खंडोबा त्याच्या स्वप्नामध्ये गेला. मैलार म्हणजे कर्नाटकामधलं बिदर जिल्ह्यामधलं मैलार गाव हे खंडोबाचं मूळ गाव. आणि मग त्या खंडोबानं स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की लोकांच्या सोयीसाठी मी जे आहे या माळेगावला आलेलो आहे, हे तू तांदूळाची गोणी काढ, ह्याच्याखाली तुला एक शिवलिंग दिसल आणि ते शिवलिंग म्हणजे खंडोबा आहे आणि त्याची पूजा कर. आणि मग सगळ्यांच्या मदतीने जे आहे ते तांदूळाचं पोतं काढलं तर तिथं स्वयंभू शिवलिंग निघालं. आणि मग त्या स्वयंभू शिवलिंगाचं आज हे खंडोबा संस्थान माळेगाव यात्रा हे स्वरूप झालेलं आहे. साधारणतः ही 1000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तेव्हापासून जे आहे हे इथे जे खंडोबा प्रगटला तो दिवस होता मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी, म्हणून ह्या दिवशी जे आहे इथं खंडोबा प्रगट झाला, म्हणून या दिवशी खंडोबाची इथे यात्रा भरवली जाते. आणि यात्रा भरवताना जे आहे निजामाच्या काळापासून यात्रा भरवली जाते, पण त्या काळामध्ये फार सोयी नव्हत्या. सगळ्यांना दर्शन व्हावं म्हणून दुपारी 2 वाजता जे आहे सगळ्या यात्रेमधून खंडोबा देवतेची पालखीतून मिरवणूक काढण्यात येते आणि सगळ्या खंडोबाचं दर्शन सर्व भाविक भक्तांना होतं. यात्रा जी आहे माघ वद्य चतुर्दशी म्हणजे यावर्षी 22 डिसेंबरपासून जे आहे खंडोबा संस्थान माळेगाव यात्रा सुरू आहे. या यात्रेचं संपूर्ण नियोजन जिल्हा परिषदकडं पूर्वीपासून आहे. जिल्हा परिषद पूर्णपणे यात्रेचं नियोजन करतं आणि मंदिरातले ट्रस्टी या नात्यानं मंदिरातलं व्यवस्थापन आमच्याकडं आहे. भाविक भक्तासाठी आपण दर्शनाच्या रांगेची व्यवस्था केलेली आहे. दर्शनाचा रांगेसाठी 2 मजली इमारत करून दिलेली आहे शासनानं. त्या इमारतीमधून भाविक भक्तांना दर्शन होतं. आणि ह्या संस्थांना ह्या खंडोबा देवतेचे भक्त जे आहेत ह्या भक्तांची सेवा व्हावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला भेटावेत आणि सगळ्यांची सोय व्हावी म्हणून जे दर्शन घेतील त्यांना सकाळी 9 ते 4 या वेळेमध्ये भोजनाची व्यवस्था केलेली आहे. पहिले 4 दिवस वरण भात, पोळी भाजी, पुरी भाजी आणि गुलाबजामुन आणि बालुशाही याचं बफे सिस्टीमनं जेवण आहे. दर्शन करील त्याला जेवण देण्याची व्यवस्था आहे. दर्शनासाठी कुठलंही 5 रुपये आकारले जात नाही. दर्शन विनामूल्य आहे. दर्शन विनामूल्य आहे आणि प्रसादही विनामूल्य आहे आणि केवळ भाविक भक्तांच्या सोयीसाठी केलं जातं आहे. त्याच्यानंतर जे आहे भाविक भक्तांच्या सोयीसाठी 24 तास मंदिर उघडं राहतं, कारण या यात्रेमध्ये महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक येतात. यात्रेचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की यात्रेमध्ये घोड्यांचा बाजार असतो, उंटांचा बाजार असतो आणि गुजरातमधून काठीवाडपासून घोडे इथे येतात. घोड्यांच्या खरेदी विक्रींचा व्यवहार कोटीमध्ये होतो. दरवर्षी घोड्यांची विक्री तो कोटीमध्ये असते. एक एक घोडं 3-3 लाख 4-4 लाख रुपयाला घोडा आहे. कमीत कमी साधं घोडं म्हणलं तर आपल्याला 1 लाख रुपये घ्यायला लागतात आणि घोड्याचा मोठा बाजार आहे. जसं घोड्याचा बाजार आहे तसं पशु प्रदर्शन आहे, शेतकी प्रदर्शन आहे. म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टींचं प्रदर्शन इथं केलं जातं आणि सरकार ह्या सगळ्या यात्रेचं नियोजन करतं. आता यात्रेचं स्वरूप असं आहे की यात्रेचा पहिला दिवस जे आहे ते 22 डिसेंबर 2022 उद्याचा दिवस आहे, उद्या यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी सकाळी 5 वाजता जे आहे ट्रस्टच्या मार्फत खंडोबा देवतेला ब्राह्मणद्वारा व्यवस्थित रुद्राभिषेक केला जातो, महापूजा केली जाते. महापूजा केल्यानंतर जे आहे दुपारी दर्शनासाठी मंदिर 6 वाजता सर्वांना ओपन केलं जातं. त्याच्यानंतर 6 ते 2 वाजेपर्यंत दर्शन चालू राहतं. 2 वाजता जे आहे मुख्य मूर्ती, चांदीची मूर्ती चांदीच्या मखरामध्ये बसून पालखीमध्ये ठेवून माळेगाव यात्रेचा जो नियोजित पालखी फिरवली जाते. साधारणतः 2 ते 4:30पर्यंत पालखी फिरते. आणि ही पालखी फिरत असताना इथं परंपरेने जे आहे इथले रिसनगाव येथील नाईक म्हणून आहेत, त्यांचा मान आहे, त्यांनी या देवासाठी खूप काही केलेलं आहे. म्हणून खंडोबा देवतेच्या पुढे नायकांची पालखी असते. नायकांच्या पालखीमध्ये नाईक बसून राहतात, लोक त्यांच्यावरसुद्धा भंडारा बेलफूल उधळतात आणि त्याच्या पाठीमागे खंडोबाची पालखी असते. म्हणजे या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की देवापेक्षाही भक्तांचा मान मोठा आहे, म्हणून नायकांची पालखी पुढे राहते आणि खंडोबाची पालखी पाठीमागे राहते. आणि हा एक दिवस झाल्यानंतर जे आहे शासकीय नियमाप्रमाणे अजून पुढे 4 दिवस जे आहे यात्रा असते. यात्रामध्ये कलामहोत्सव असतो, कलावंतांचा गुणमहोत्सव साजरा होतो, कलावंतांना बक्षीस दिले जातात शासनामार्फत. त्याच्यानंतर कुस्तीचे फड राहतात, त्याच्यानंतर जनावरांच्या शर्यती ठेवल्या जातात आणि या सगळ्यांचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जे आहे जिल्हा परिषदमार्फत आणि शासनामार्फत केला जातो. दरवर्षी शासन जे आहे 50 ते 60 लाख रुपये खर्च या यात्रेवरती करतं. दरवर्षी जिल्हा परिषदला पैसे होतात आणि त्या पैशातून हे सगळं नियोजन केलं जातं. आणि यात्रेकरू हा केंद्रबिंदू असल्यामुळं त्यांच्या यात्रेचं नियोजन, त्याच्यानंतर यात्रेमध्ये ह्या सगळ्या वस्तू आपल्याला भेटतील. भांड्याचे दुकानं आहेत, कपड्याचे दुकानं आहेत, जनावरांचा बाजार आहे, त्याच्यानंतर घोड्यांचं साहित्याचा बाजार आहे. सगळ्या वस्तू या यात्रेमध्ये मिळतात. ह्या यात्रेचे सगळं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे.
खंडेरायाच्या यात्रेसाठी आमचा होमगार्ड फोर्स 1/2/2008 पासूनची भरती आहे आमची. त्या दिवशीपासून समजा 2008पासून आम्ही इथं सेवा करत असतो. 8 दिवसाचा बंदोबस्त राहते आमचा.
हं.
राहायची खायची वगैरे सगळी व्यवस्थित सोय आहे. एक नंबरची माळेगाव यात्रा. आमच्या बंदोबस्तामध्ये सर्वात मोठा बंदोबस्त म्हणजे आमचा हा असतो.
हो.
हौशे गवशे नऊशे बघायसाठी खूप चांगलं समजा आमचं सहकार्य विशेष राहते.
हं.
आमचं टोटल फोर्स समजा आजपासून ते एंडिंगपर्यंत इथंच राहत.
हं.
बाकी लोक अपडाऊन वगैरे करतात. आमचे जे लोक आहेत सेवा म्हणजे सेवा देतात.
अच्छा.
माळेगाव यात्रेमध्ये आम्ही 30 वर्षापासून इथे येतो. आम्ही जातीचे काठवाडे, मारवाडे, पंजाबी आहे, सगळे विषयीचे घोडे आलेले. आणखीन काही गावरान बी आलेले, काही सिंधी जातीचे बी आलेले आहे. 80,000, 70,000, 60,000, 2 लाखाच्यापर्यंत आहे. अबलक आहे, काळा बांडा आहे, पंजाब आहे, नुकरा आहे. आणखीन गावरानमधून 20,000, 25,000, 10,000, 15,000 अशा हिशोबात विक्री खरेदी चालू आहे. आणि आणखीन 26 तारखेपर्यंत हे यात्रा चालणार आहे.